नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी भाव, ये आज चे बाजर भाव लायू या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनेल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड जिल्हा परभणी हवाकडे सोळा क्विंटल किमान दर आहे चार हजार तीनशे कमाल दर आहे चार हजार चारशे सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मंठा जिल्हा जालना आवकालेली वीस क्विंटल किमान आहे चार हजार रुपये आहे चार हजार दोनशे रुपये सर्वसाधारण आहे चार हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा आवकलेली साठ क्विंटल किमान दर आहे तीन हजार आठशे आहे चार हजार दोनशे सर्वसाधारण आहे चार हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवकलेली बेचाळीस क्विंटल किमान आहे तीन हजार तीनशे चौतीस दर आहे चार हजार दोनशे शहाऐंशी सर्वसाधारण आहे चार हजार दोनशे साठ रुपये